जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना पडलेला एकच प्रश्न आहे, नवीन पोलीस भरतीची जाहिरात म्हणजे जी काही नवीन पोलीस भरतीची जाहिरात आहे ती कधीपर्यंत येऊ शकते? आणि दुसरं म्हणजे मुंबई पोलिसांचं पेपरही झालं, मुलांना मार्क देखील आले, मेरिट कितीपर्यंत लागू शकते आणि कधी लागणार, हे मोस्ट प्रश्न मुलांना पडलेले आहेत. त्याच गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, सुरुवात करूया आपण नवीन पोलीस भरतीविषयी. ज्या पद्धतीने आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस साहेब हे ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री होते, पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पोलीस भरती चालू होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की नाही, पोलीस भरती, नवीन पोलीस भरती आम्ही काढण्याचा प्लॅन आहे, जवळपास सात हजार आठ हजार पदांचं पोलीस भरती काढण्याचा प्लॅन आहे, त्यामुळे आम्ही पावसाळ्यामध्ये मुलांचं ग्राउंड घेत आहोत, असं त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि त्यामध्ये हे देखील नमूद केलं होतं की विद्यार्थ्यांना वय वाढवून देणार आहे, कारण एक संधी मिळायला पाहिजे, यासाठी विद्यार्थ्यांनी ऐन पोलीस भरतीमध्ये भरपूर ठिकाणी असे आंदोलन केले होते. त्यामध्ये सर्वात जास्त आंदोलन गाजला होता तो पुण्यामधला, कारण बरेच दिवस आंदोलन चालू होता, हजारो विद्यार्थी तिथं जमा झाले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की वय वाढवून देऊ आम्ही आणि शिवाय विद्यार्थ्यांची नवीन पोलीस भरती लवकरात लवकर काढू. परंतु डिसेंबरचा दोन हजार चोवीस संपला आहे आणि दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. जवळपास आज जानेवारीचा अर्धा महिना देखील संपलेला आहे, परंतु जे मुंबईचा रिझल्ट आहे तोच लागला नाही. एकंदरीत मुंबईचा पेपर त्यांनी घेतला, वेळेवरती पेपर घेतला, ठीक आहे, लेट का होईना पण पेपर घेतला, सर्व काही झालं, पेपर सोपा होता, मुलांना मार्क देखील पडलेले आहेत, परंतु आता रिझल्टची मुलं वाट बघतायत. बघा, सर्वात आधी मी ही गोष्ट सांगेल, सर्व विद्यार्थ्यांना एवढंच टेन्शन आहे की सर मला एकशे तीस मार्क मिळाले, मला एकशे चोवीस मार्क मिळाले, एकशे दहा मिळाले, माझं काम होईल का, उन्नीस बीस आहे का? तर ढोबळपणाने मी तुम्हाला सांगेल, बघा, जर तुम्ही ओपन कास्टमध्ये मोडत असाल आणि तुम्हाला जर एकशे चौतीस एकशे पस्तीस मार्क असेल, ओपन सर्वसाधारण विद्यार्थी बोलतोय मी, जर तुम्हाला एकशे ते चौतीस ते पस्तीस मार्क असेल तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन पोलीसमध्ये, मुंबई पोलीसमध्ये होऊ शकतं ओपन वाल्यांसाठी. नाहीतर मी सेपरेटली व्हिडिओ तयार केलेलाच आहे कास्ट वाईज कोणाला किती मेरिट लागेल ते. त्याच्यानंतर जर तुम्ही महिला उमेदवार असेल, महिला ओपन उमेदवार असेल आणि तुम्हाला जर एकशे बत्तीस पेक्षा जास्त मार्क असतील, म्हणजे एकशे तीस ते एकशे बत्तीस पेक्षा जर तुम्हाला जास्त मार्क असतील तर तुम्हाला देखील चान्स आहे, तुमचं सुद्धा सिलेक्शन होऊ शकतो पोलीसमध्ये. हे झालं ओपन कास्टचे. आणि जे आता मी मूल सर्वसाधारण उमेदवार आणि महिला उमेदवार यांचं जरा ढोबळपणाने, नंतर बघा व्ही जे ए किंवा N T A, N T B, N T C आणि एन टी डी हे जे उमेदवार असतील आणि जर पुरुष उमेदवार असाल तुम्ही, तुम्हाला जर एकशे बत्तीस पेक्षा जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन मुंबई पोलीसमध्ये होऊ शकतो. एकशे बत्तीस पेक्षा जास्त मार्क असेल तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतो, लक्षात घ्या. आणि महिला उमेदवार असेल तर एकशे एकोणतीस ते तीस, एकशे एकोणतीस प्लस जर असेल किंवा एकशे अठ्ठावीस जरी प्लस असेल तरी देखील महिलांचं काम होऊ शकतो. त्याच्यानंतर A C B C, A C B C उमेदवारांचं बघा, पुरुष उमेदवार असेल तर तुम्हाला एकशे तीस पेक्षा जास्त मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतो. त्यामध्ये ई डब्ल्यू एस वाले देखील आले. ई डब्ल्यू एस वाल्यांना जरी एकशे एकोणतीस किंवा एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क असतील त्यांचं देखील मुंबई पोलिसांमध्ये सिलेक्शन होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. महिला उमेदवार असेल एसीबीसी आणि ई डब्ल्यू एस एकशे बावीस, एकशे चोवीस पेक्षा किंवा एकशे वीस पेक्षा जरी जास्त तुम्हाला मार्क असेल तर कदाचित तुमचं सिलेक्शन याच्यामध्ये होऊ शकतो. थोडंफार इकडे तिकडे होणार बरं का, पण एकशे वीस पेक्षा जर तुम्हाला जास्त मार्क असेल तर कदाचित तुमचं देखील सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि त्याचप्रमाणे एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जर उमेदवार असेल, ज्या पुरुष उमेदवारांना जर एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क असतील, एकशे सव्वीस किंवा एकशे अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क असतील, त्या विद्यार्थ्यांचं कदाचित मुंबई पोलिसांमध्ये शंभर टक्के सिलेक्शन होऊ शकतो. असं नाहीये एकशे वीस वाला देखील सिलेक्शन होऊ शकतो. तुम्ही याचा अर्थ असं समजू नका, आता मी सांगतोय एकशे चोवीस, एकशे सव्वीस, अठ्ठावीस, परंतु एकशे वीस वाला सुद्धा सिलेक्शन होऊ शकतो. शेवटी मेरिट लागल्यावरच आपल्याला काय ते कळणार आहे. पण एकशे वीस पेक्षा जरी जास्त तुम्हाला मार्क मिळालेले असतील तरी सुद्धा तुम्ही हिंमत सोडू नका, कदाचित तुमचा देखील या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतो, ते महिला असेल किंवा पुरुष असेल. बघा, ऑल इन विन जर आपण सर्व कॅटेगरीचा जर एकत्रित विचार केला ओपन कास्ट सोडून, एकशे पंचवीस वाले, एकशे अठ्ठावीस वाले, एकशे तीस पेक्षा जास्त वाले हे पूर्णपणे सेफ झोन मध्ये आहे, यांचं शंभर टक्के काम होईल. पण एकशे वीस पेक्षा जर जास्त मार्क असतील कदाचित त्यांचं देखील काम होऊ शकतो. आणि विशेषतः महिला उमेदवार जर असेल, कास्टमध्ये असाल तुम्ही, तर साधारणपणे एकशे पंधराच्या पुढे सुद्धा तुमची शक्यता नाकारता येत नाही, कदाचित तुमचं सिलेक्शन होऊ शकतो. आणि जर तुमचं वय कमी असेल ना तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सिलेक्शन झालं नाही झालं पुढची तयारीला लागा. जर तुमचं एकशे वीस पेक्षा जास्त मार्क आहेत किंवा एकशे पंधरा पेक्षा जास्त तुम्हाला मार्क आहेत तर तुम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचला होतात, पण बॅड लक तुम्हाला थोडेसे मार्क कमी मिळाले. मग जर तुम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत या वर्षी पोहोचू शकता तर पुढच्या वर्षी तुम्ही शंभर टक्के शेवटचा टप्पा गाठू शकतात. आणि लगेच त्याचं जर कमी मार्क आले असतील त्याचं दुःख मनवत बसण्यापेक्षा तुमच्याकडून काय चुका झाल्या, तुम्ही अभ्यासामध्ये कुठं कमी पडलात, ग्राउंडमध्ये कुठं कमी पडलात, कशामुळे कमी पडलात, स्वतःची चूक स्वतःमध्ये शोधा आणि पुन्हा एकदा नव्याने येणाऱ्या भरतीसाठी तयारीला आत्तापासूनच लागा.
बघा, काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं घडण्यासाठी सुद्धा काही गोष्टी घडत असतात. किंवा तुम्ही जर पोलीसमध्ये सिलेक्शन नाही झाला, एकदा कदाचित मध्ये एखादी दुसरी एक्झाम आली आणि त्याच्यामध्ये देखील तुमचं सिलेक्शन होऊ शकतो, असं काही नाहीये. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुन्हा एकदा उठायचंय, पुन्हा एकदा लढायला लागायचं आहे. आता राहिला प्रश्न कधी लागेल, कधी लागेल. बघा, एवढ्या दोन दिवसांमध्ये एवढ्या दोन दिवसांमध्ये मुंबईचं मेरिट लिस्ट लागायला पाहिजे. एवढ्या दोन ते लई ते लई तीन दिवसामध्ये, म्हणजे बुधवार ते गुरुवार पर्यंत फायनली कट ऑफ लागायला पाहिजे. शेवटी बघा, मी सांगतोय लागायला पाहिजे, पण निर्णय घेणारा कोण आहेत? आपले गृह खाता आहे, आपला पोलीस डिपार्टमेंट आहे. तुम्ही उद्या सांगणार, सर तुम्ही बोलले होते बुधवारी फायनल कट ऑफ लागणार आहे, का नाही लागलं म्हणून? मी काय गृहमंत्री नाही भाऊ. मी एक सांगतोय अंदाजे की त्यावेळेस लागू शकते. आपल्याला वाट बघण्याशिवाय दुसरा ऑप्शन नाहीये. आणि हा एक गोष्ट सांगेल, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करणारे असतील त्यांच्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती आजच संपर्क करा. जर तुम्हाला ग्राउंडमध्ये आणि फायनलमध्ये जर तुम्ही दोन चार मार्काने राहिला असेल, पाच मार्काने, दहा मार्काने राहिले असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या अकॅडमीमध्ये पन्नास टक्के फी तुम्हाला माफ असणार. फक्त पन्नास टक्के फी भरा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जबरदस्त तयारी करा. एवढंच मी तुम्हाला सांगेन आणि या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.